नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे वीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली. पार्सली पाला गड्डी सात रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव एकशे तीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो. पिवळा झेंडू पंधरा रुपये ते तीस रुपये प्रति किलो. लाल झेंडू मोठा वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते पंधरा रुपये प्रति गड्डी आज सोपेची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे.
गुलछडी काय भाव?
कापरी बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच. कार्नेशन सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची चाळीस रुपये ते साठ रुपये <clears throat> प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डीजे वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा तीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे चाळीस रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति दहा फुलाचा पाऊच. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सोफिला पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल सात रुपये ते आठ रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच सहा रुपये ते आठ रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचं पंच ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे.